नमस्कार, मी फरीन फराहत. सध्या एका प्रकरणाची खूप चर्चा होत आहे, जे पुण्यातील स्वारगेट भागात घडलेलं आहे. तेथील बलात्कार प्रकरण. ॲक्च्युली मी मराठी महाराष्ट्रावर चौदा फेब्रुवारी रोजी याच प्रकरणाशी निगडीत एक गोष्ट सांगितली होती, जी जनरल होती, तर ती या प्रकरणाच्या बाबतीत जी आहे खरी वाटत आहे. जसं की ज्या अठरा ते वीस वर्षावरच्या ज्या मुली महिला आहेत यांच्या तक्रारी शंभर टक्के ग्राह्य मानण्यात येऊ नये, त्याची सखोलपणे चौकशी करावी, कारण अनेक महिला मुली जे आहेत आपल्यासाठी असणाऱ्या कायद्याचा दुरुपयोग करत आहे. तर ते या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सत्य दिसून येत आहे, कारण ज्या ज्या गोष्टी उघडकीस येत आहेत त्यावरून. तर सगळ्यात आधीची गोष्ट जी आहे की ती जी मुलगी होती, सव्वीस सत्तावीस वर्षाची ती मुलगी होती व तिचं जे नेहमीचं रूट होतं त्या ठिकाणाहून अपडाऊन करायचं किंवा घरी जायचं तिच्या, तिचं नेहमीचं रूट होतं. ती ती पुणे शहराच्या ओळखीची होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे जॉब करणारी शिक्षित मुलगी होती. तिला पुण्यामध्ये बहुतेक मुली जे आहेत आपल्या अपडाऊन करणाऱ्या बसची ॲप असते, ते ॲप वापरून जे आहे ते आपली बस कुठं लागणार आहे काय नाही ते सर्व माहिती मिळत असतात. मग एवढं सगळं असताना ही मुलगी एका अनोळखी माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बसकडे जाती कशी आणि बसमध्ये गेल्यावर ती एवढी आतमध्ये कशी जाते की तो व्यक्ती बाहेरून येऊन दार लावून टाकतो. खरं म्हणजे जेव्हा आपण बसमध्ये एंट्री करतो ना, एक शिडी दोन शिडी चढलं की आपल्याला बसमध्ये दिसून जातं की लोकं आहेत की नाही आहेत, आणि ती जागा अंधार असल्यावर ती जागा संशयास्पद वाटते. एक कॉमन सेन्सची गोष्ट आहे की ज्या बसमध्ये लोकं बसलेले आहेत त्या बसमध्ये ऑब्व्हियसली लाईट असणारच, अशी भयान बस ती नसतेच. तर त्या मुलीला एवढा कॉमन सेन्स नव्हता का? आणि काही आरडाओरड नाही, कोणत्याच प्रकारचा प्रतिकार नाही. आणखी एक म्हणजे ज्या वेळेला बलात्कार झाला, ती उतरली गाडीवरून, तर त्यावेळेला देखील तिचं काहीच एक्सप्रेशन नाही, काहीच नाही. ती सरळ आपल्या गाडीत बसून आपल्या गावाकडे निघून गेली. ज्या वेळेला अशी काही घटना घडते किंवा थोडीशी जरी काही मुलींची हरासमेंटची किंवा शारीरिक याची घटना घडते तर मुली सहन करत नाहीत, त्यांना खूप त्रास होतो, त्या मानसिक त्रासमध्ये येतात. तर या अशा बाबतीत मुलीचं काहीच आपल्याला दिसलेलं नाही आहे. आणि वरून त्या पोलीस अधिकारी म्हणत होते, आपण जे टी व्हीवर पाहिलं की ती मुल त्या मुलीची मानसिक अवस्था अत्यंत चांगली आहे, अत्यंत नीट आहे ती मुलगी, तिला काही काहीच कशातच प्रॉब्लेम नाही आहे. तर यावरून देखील संशय येतो. आणखी संशय येण्याचं कारण म्हणजे की आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की ही जी मुलगी आहे ती एक महिन्यापासून या व्यक्तीला ओळ ओळखत आहे आणि त्या व्यक्तीने या मुलीला साडेसात हजार रुपये देखील दिलेला आहे. तर या सर्व गोष्टीवरून संशय येतो की हे सर्व प्रकरण जे आहे त्या मुलीच्या मर्जीने झालेले आहे. आणि जर त्या मुलीच्या मर्जीने हे प्रकरण झालेले नाही आहे तर त्या मुलीकडून कोणी वकील म्हणा, कोणी तिचे व्यक्ती येऊन स्वतःचं म्हणणं का मांडत नाही? आज दोन दिवसापासून तिच्या बाजूनं कोणीच येत नाही आहे, कोणीच तिचं म्हणणं मांडत नाही आहे. आता माझा जो काही सामाजिक अभ्यास आहे, मी जे काही पाहिलेलं आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की ह्या मुलीची त्या माणसाची ओळख असावी आणि हिने त्या व्यक्तीकडून पैसे घेतलेले असावे व त्या पैशाच्या म मोबदल्यात या व्यक्तीने तिच्याशी सहमतीने शरीर संबंध ठेवले असावे. आणि जर का मग आणखी जर आपण एक दुसरी शक्यता पाहिली तर ती असू शकते की तिच्या म्हणजे प्रोफेशनल, तर प्रोफेशनलची शक्यता फार कमी आहे. ते प्रोफेशनल आहे जर आपण जर ग्राह्य धरलं तर त्या मुलीच्या चारित्र्यावर शिन कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतात. तर एक मला काय म्हणायचं आहे की आपल्या समाजामध्ये जे आहे ना असे प्रकार भरपूर घडत आहेत. महिला मुली जी आहे स्वतःच्या मर्जीने पुरुषांसोबत अनैतिक संबंध ठेवत आहेत. लग्न झालेल्या महिला देखील परपुरुषासोबत अनैतिक संबंध ठेवत आहेत. हे अनैतिक संबंध जास्त पैसे कमविण्यासाठी, घर खर्च चालवण्यासाठी, आपले काही कामं असतील ते कामं काढून घेण्यासाठी किंवा अधिक शारीरिक सुखासाठी किंवा नवऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, तो त्यांना सुख देत नसेल तर त्या सुखासाठी ह्या ज्या महिला मुली आहेत ते असे शारीरिक संबंध ठेवत आहेत. चला इथपर्यंत ठीक आहे, पण ज्या वेळेला या शारीरिक संबंधामध्ये कुठंतरी बिघाड निर्माण होत आहे दोघांच्या नात्यामध्ये, त्यावेळेला त्या महिला मुलीकडून बलात्काराचा गुन्हा त्या मुलावर, त्या पुरुषावर दाखल करण्यात येत आहे. याचे अत्यंत वाईट परिणाम त्या मुलावर घडत आहेत, त्याच्या कुटुंबावर घडत आहेत. त्याची चूक नसताना देखील विनाकारण त्याला मानसिक त्रास होत आहे, शारीरिक त्रास होत आहे. वरून जर तो गुन्हा सिद्ध झाला कोर्टामध्ये तर त्याला शिक्षा देखील होत आहे, आयुष्य त्याचं बर्बाद होत आहे. तर हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. आणखी एक तुम्हाला याच्यामध्ये सांगते की अशा अशा घटना घडत आहेत की जी अविवाहित मुलं आहेत बघा, त्यांना एका पार्टनरची गरज असते. आपल्याकडे लग्न उशिरा होत आहेत, त्यामुळे त्यांना कोणी पार्टनर नसतं. त्यांनी जर वेश्येकडे गेलं तर एकतर आजार होण्याची भीती, वरून त्यांना पैसे द्या आहे ना, आणि अविवाहित जर मुलीसोबत काही केलं तर ती मुलगी पुढं लग्न करा म्हणून त्रास देऊ शकते. मग हे काय करतात, लग्न झालेली महिला घटस्फोटित किंवा विधवा हे यांचे सॉफ्ट टार्गेट झालेले आहेत. मग अशा म महिला मुलींना, अशा महिलांना हे वापर करतात व ज्या वेळेला यांचं लग्न कुठंतरी जमतं त्यावेळेला अनेक या अशा घटस्फोटित विधवा किंवा लग्न झालेल्या महिला त्या त्या मुलाला आपल्यासोबत लग्न करण्यासाठी दबाव टाकतात. जेव्हा तो मुलगा यांच्यासोबत यांचं ऐ ऐकत नाही, यांच्यासोबत लग्न करत नाही, त्यावेळेला त्याला अडकवण्यासाठी या महिला त्याच्यावर बलात्काराची केस करतात. अशीच रिसेंटली एक घटना संभाजीनगरमध्ये घडली होती, ज्याच्यामध्ये एका लग्न झालेल्या महिलेने ज्या वेळेला त्या मुलाचे लग्न जमले तर त्याच्यावर खूप दबाव टाकला की माझ्याशी लग्न कर, माझ्याशी लग्न कर म्हणून. आणि जेव्हा ती ऐकत नव्हती, वैतागून त्याने त्या महिलेचा खून केला आणि खून केल्यावर नंतर त्याने स्वतः देखील आत्महत्या करून घेतली. म्हणजे या महिलांच्या नीच वृत्तीमुळे कसे आयुष्य बर्बाद होत आहे, कसे जीव जात आहेत, तर ह्याचे हे उदाहरण आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे की महिलांनी जे आहे असे प्रकार करू नये. तुमच्या काही महिलांच्या अशा करण्यामुळे संपूर्ण समाजातील महिलांना जे आहे वाईट नजरेनं बघितलं जाते, त्यांना देखील तशाच प्रकारची महिला म्हणून समजले जाते. तर महिलांनी चार पैशांसाठी म्हणा, काही क्षणिक सुखासाठी म्हणा, असे गैरप्रकार करू नये. कोणत्याही पुरुषांना विनाकारण अडकवू, असं खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवू नये. आणि पोलिसांनी देखील जे आहे वीस वर्षाच्या वरील ज्या मुली आहेत त्यांची तक्रार शंभर टक्के ग्राह्य न धरता चांगल्या प्रकारे चौकशी करूनच गुन्हा गुन्हा दाखल करावे व मुलीची देखील या प्रकरणामध्ये चौकशी करावी. ज्या अत्यंत लहान मुली आहेत, चौदा पंधरा सोळा म्हणजे अत्यंत लहान सतरा अठरा वर्षाखालच्या ज्या मुली आहेत त्या मुलींची आपण तक्रार शंभर टक्के खरी मानू शकतो. तर हे सर्व आहे. आणि एक आणखी एक सांगायचं आहे की या घटनेमध्ये जे आहे शासनाचा हलगर्जीपणा, पोलिसाचा कुचकामीपणा असं काहीच नाही.